करून करण्यात येईल. जे काही आपले नमाजचे वेळीचे वाहतुकीचे नियोजन असतील, त्या परिसराचे विषय असतील, त्या जे कुर्बानी साठी जे आवश्यक असलेले पाणी किंवा साफसफाईसाठी यंत्रणा पाहिजे, त्याचे सर्वांचे नियोजन आमचे विभागाकडून जे संबंधित विभाग आहे त्यांच्याशी कोऑर्डिनेट केल्या करण्यात येत आहे आणि ते मला पूर्णपणे विश्वास आहे की ते चांगल्या रीतीने करण्यात येईल. तरी पण त्या विषयावर आपल्याला अडचण असतील, आपण आमचे ठाणेदार पोलीस स्टेशनचे आणि डीसीपी जेसीपी यांच्याशी संपर्कात राहा. या विषयावर आता आम्ही बैठक पण आज रात्री ठेवलेली आहे आमचे अधिकाऱ्यांसोबत. आपले जे मुद्दे आहेत ते आम्ही त्यांना विस्तृतरित्याने सांगणार आहे. आता एक जे अत्यंत महत्वाचे विषय आहे, ज्याच्यामुळे कायदा सुव्यवस्थाचे प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असते, ज्याच्यामुळे दोन समाजामध्ये टकराव होण्याचे विषय असते, त्याबद्दल आम्ही पूर्णपणे प्रयत्नशील आहोत की कोणत्याही प्रकारचे टकरावची स्थिती निर्माण होता कामा नये. जरी टकरावची परिस्थिती निर्माण झाली तर त्यांना कायदेशीर मार्गाने आणि अत्यंत कडक रीत्याने त्याच्यावर पोलीस हस्तक्षेप करतील. ती आमची आमची तशीच एक स्ट्रॅटेजी आहे. शेवटचे क्षणीपर्यंत कोणीही असतील, आम्ही हात जोडून विनंतीच करणार आहे की कायदा सुव्यवस्थाचे प्रश्न निर्माण करू नये. परंतु जर झाला तर आपण जे सगळे चांगले लोक आहेत त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या सहभागाने आम्हाला विश्वास आहे की अशा प्रकारचे समाजकंटक लोकांच्या विरुद्ध आम्हाला कारवाई करण्याची जर भाग पडली तर आम्ही कडकपणे करू. आता जे एक जे अत्यंत एक टकरावचे विषय असते, जे मुद्दे असते, त्यामध्ये आहे की जे कुर्बानीसाठी जे जानवर आहे ते जानवरचे ट्रान्सपोर्टेशन नियमाप्रमाणे होणे आणि जनावरांचे कुर्बानी नियमाप्रमाणे होणे ही अत्यंत महत्वाची आहे. ज्यावेळी नियमाचे उल्लंघन काही लोकांकडून होतात त्यावेळी दुसरा गट पण उभे येऊन काहीतरी काहीतरी करण्याचे प्रयत्न करतात. आम्ही त्या संघटनाशी पण आणि आपले कुरेशी समाजासोबत पण चर्चा वेगवेगळी आम्ही केलेली आहे. मागच्या आठवड्यात बहुतेक मुस्लिम समुदायासोबत दोन बैठक आणि हिंदू समुदायासोबत एक बैठक या विषयावर झालेली आहे. आमची भूमिका स्पष्ट आहे. जे नियमात ट्रान्सपोर्टेशन, जनावरांची ट्रान्सपोर्टेशनसाठी जे नियम आहे, जे तरतूद आहे, त्याचे पालन व्हायला पाहिजे. त्याचे पालन जर होत नसतील तर पोलिसांकडून कारवाई करण्यात येईल. कोणीही दुसरा संघटन अशा प्रकारचे गाडी थांबवणे वगैरेचे प्रकार करणार नाही, यासाठी आम्ही स्पष्टपणे सूचना संबंधितांना दिलेली आहे. आणि यामध्ये काही आपत्तीजनक घटना कोणाकडूनही दिसला तर पोलिसांची भूमिका स्पष्ट आहे, त्याच्या विरुद्ध आम्ही कारवाई करणारच आहे. आणि कायदेशीररित्याने कारवाई होईल. परंतु यामध्ये एक आत्मपरीक्षण करणे गरजेचे आहे की आम्ही सगळे नियम पालन करत आहे की नाही. आपण जे जनावरांची वाहतूक करत आहे किंवा आपल्याकडून जे कट, कट कुर्बानीसाठी जे जनावर घेण्यात घेऊन जात आहे ते नियमात आहे किंवा कसे, याचे आपल्याकडून आत्मपरीक्षण करून व्हॉलेंटरी रीत्याने कंप्लायन्स होणे गरजेचे आहे. जर ती मुद्दा जर कंप्लायन्स योग्यरीत्याने झाली, आपल्याकडून काही चूक आपल्याकडून म्हणजे जे जे वाहतूक जे ट्रान्सपोर्टेशन वगैरे आणि कुर्बानी करतात त्यांच्यासाठी जर ते नियमाचे पालन करत असतील तर पोलीस पूर्णपणे आपले मागे उभे आहे. आपल्याला कोणत्याही प्रकारची त्रास होणार नाही याची आम्ही शंभर टक्के आपल्याला गवाही देतो. आपल्यामध्येच काही लोक आहे जे हे सर्व नियम असताना काही नियमाचे पलीकडे जाऊन काहीतरी गैरकायदेशीर कृत्य करण्याचे प्रयत्न करतात, ज्याच्यामुळे ही तणावाची स्थिती निर्माण होतो. मला परत त्या सगळ्यांची आग्रह आहे, त्यांना सूचना आहे, त्यांना संदेश आहे, त्यांना ताकीद आहे, त्यांना विनम्र विनंती आहे की नियमाचे पलीकडे जाऊन आपण वाहतूक, जनावरांची वाहतूक किंवा त्याचे कतल आपण करू नये. बाकी आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही, आम्ही आपल्याला पूर्णपणे आश्वासन देऊ इच्छितो. कधीही आपल्याला वाटत असतील की काही प्रॉब्लेम होत आहे किंवा शंका वाटत असतील, आपण आम्हाला सांगावी. एक भारतीय विद्यापीठला कात्रज कात्रज जंक्शन म्हणून एक एक हॉटस्पॉट सारखे बनला होता, नेहमीचे वाद असायचे, तिथे आम्ही बंदोबस्त वाढवण्याची पण सूचना दिली होती ठाणेदारांना. आता ॲडिशनल सीपी साहेब पण आहेत, ते पण तिथे व्हिजिट करून तिथे काही टकरावची स्थिती निर्माण होता कामा नये यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. शेवटी जो भी कुछ आपकी जरूरतें हैं बकरीद के को ध्यान में रखते हुए, ज्यादातर मुद्दा हमने इसमें आपके कवर कर लिए हैं जो आपके विषय थे शायद, लेकिन अगर कुछ छूट गया होगा तो वापस मैं एक बार बारीक पढ़ के उसकी भी हम निराकरण करने की जरूर कोशिश करेंगे. लेकिन समरी अगर बोला जाए तो नंबर वन, आपका जो मंडे जो जो मंडे के दिन जो नमाज का हो या फिर वहां कुर्बानी के लिए जो भी आपको सोई सुविधा हो, वहां पे लोड शेडिंग का प्रॉब्लम उस समय नहीं हो, ब्रेकडाउन का प्रॉब्लम नहीं हो, पानी आपको आवश्यक क्वांटिटी में मिले, उसके लिए पूरी तरीके से हम प्रयत्नशील हैं. कुर्बानी के विषय में टकराव की स्थिति निर्माण नहीं हो, इसलिए थोड़ी सी प्रयत्न आपकी तरफ से और पूरी तरीके से काळजी हमारे तरफ से ली जा रही है और वैसी ली जाएगी. आपका आपका जो उत्सव है अच्छे तरीके से हो, इसके लिए पूरी तरीके से प्रशासन वचनबद्ध है, कटिबद्ध है, प्रयत्नशील है. और विशेष करके मैं बताना चाहूंगा कि जो आप लोगों का, जो आपके समाज का जो सहकार्य पुलिस विभाग को मिला है, मैं हमेशा से मिलता रहा है, लेकिन मैं करीब करीब चार महीने से शहर में हूँ। जिस तरह से प्रोएक्टिव तरीके से आप लोग प्रशासन के साथ खड़े रहते हैं, इसके लिए मैं मन से आभार आपको व्यक्त करना चाहूंगा और इसी प्रकार का प्रेम और विश्वास आप पुलिस दल पे।
सतरा जून रोजी देशभरामध्ये साजऱ्या होणाऱ्या बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर आज पुणे शहरातील मुस्लिम समाज बांधव तसेच पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या समवेत अन्य अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पुणे येथील अल्पबचत भवन येथे अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक केली. या बैठकीमध्ये पुणे शहरामध्ये कार्यरत असलेले विविध पक्ष संघटनांचे प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते व इतर इंटेलेक्च्युअल्स या बैठकीमध्ये सहभागी झाले होते. जवळपास चाळीसपेक्षा अधिक मान्यवरांनी आपल्या अ, मनोगते यामध्ये नोंदवलेली आहेत, आपल्या सूचना या बैठकीमध्ये नोंदवलेल्या आहेत. त्या सर्वांचा एकत्रित सार करून माननीय पोलीस आयुक्तांनी या वेळेला बकरी ईदच्या अनुषंगाने मुस्लिम समुदायाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशा पद्धतीची आम्हाला ग्वाही दिलेली आहे. नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीच्या वतीनं ही बैठक आम्ही घेतली होती. ह्या बैठकीचं हे दुसरं वर्ष आहे. या बैठकीसाठी ज्या ज्या मान्यवरांनी आम्हाला सहयोग केला त्यांचे मी आभार व्यक्त करतो. विशेषतः आमचे नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीचे सिनियर व्हाईस प्रेसिडेंट रशीदभाई शेख यांनी या बैठकीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण जबाबदारी पार पाडली. त्यांचेही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.